Enough said. Bringing in the rhythm, what you're feeling is the vibe. About to make a trick and wanna raise it to the tribe. Enough said, it's in, so I join the tribe. Enough said. Never see me 'cause I'm racing against the time. Wanna hear you scream.
Maharashtra विधानसभा निवडणुकीचे निकाल अगदीच एकतर्फी लागले आहेत, पण काही लढती इतक्या अटीतटीच्या झाल्या की मताधिक्य हे अगदीच 100 किंवा 200चंही होतं. कोणत्या आहेत या जागा, कोण आहेत हे उमेदवार, जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. महाराष्ट्रात महायुतीचं नवीन सरकार स्थापन होणार आहे. विधानसभा निवडणुकीत महायुतीनं महाविकास आघाडीचा सुपडा साफ करत प्रचंड बहुमतानं सत्ता राखली आहे. दरम्यान काही जण या निवडणुकीचे निकाल अनपेक्षित आणि धक्कादायक मानतायत. विधानसभेच्या 288 पैकी 235 जागा जिंकत महायुतीनं प्रचंड बहुमतानं विजय मिळवला. भाजपनं 132, शिंदे सेनेनं 57 तर अजित पवार गटानं 41 जागा जिंकल्या. तसंच महायुतीच्या जागांमध्ये जनसुराज्य पक्षाचे 2, राष्ट्रीय युवा स्वाभिमान पक्ष 1, राजर्षी शाहू आघाडी 1 आणि रासपच्या एका जागेचा समावेश होता. महाविकास आघाडीबद्दल बोलायचं झालं तर महाविकास आघाडीत काँग्रेसनं सर्वाधिक 102 जागा लढवल्या, पण त्यांना केवळ 16 जागांवर समाधान मानावं लागलं. त्यात अशा काही गोष्टी घडल्या की जर मताधिक्य थोडं जरी कमी झालं असतं तर काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष nana patole यांची साकोलीची जागा गमवावी लागली असती. त्याचप्रमाणे ठाकरे गट आणि शरद पवार गटाचे आणि इतर पक्षांचे काही विजयी आमदारही निवडणुकीत पराभूत झाले असते. महाराष्ट्रात महायुतीचं सरकार स्थापन होणार असून विधानसभा निवडणुकीत अनेक उमेदवार हे अल्पमतांनी विजयी झालेत. नाशिक जिल्ह्यातील मालेगाव मध्य मतदारसंघातून MIMचे उमेदवार 162 मतांनी विजयी झाले, तर काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष nana patole हे साकोली मतदारसंघातून 208 मतांनी विजयी झाले. मालेगाव मध्य मतदारसंघात MIMचे विद्यमान आमदार मुफ्ती मोहम्मद इस्माईल अब्दुल खालिक यांनी भारतीय सेक्युलर लार्जेस्ट असेंब्ली ऑफ महाराष्ट्रचे उमेदवार आसिफ शेख रशीद यांचा 162 मतांनी पराभव केला. भंडारा जिल्ह्यातील साकोली इथं nana patole यांनी भाजपचे उमेदवार अविनाश ब्राह्मणकर यांचा 208 मतांनी पराभव केला. नवी मुंबईतील बेलापूरमधून भाजपच्या मंदा म्हात्रे अवघ्या 377 मतांनी विजयी झाल्या. बुलढाण्यातून शिवसेनेचे उमेदवार संजय गायकवाड हे 841 मतांनी विजयी झाले. कर्जत जामखेडमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पक्षाचे उमेदवार रोहित पवार यांनी 1243 मतांनी आपली जागा राखली. राज्यमंत्री आणि राष्ट्रवादीचे उमेदवार दिलीप वळसे पाटील हे आंबेगाव मतदारसंघातून 1523 मतांनी जिंकले. महाराष्ट्राचे मंत्री आणि शिवसेनेचे उमेदवार तानाजी सावंत परंडा मतदारसंघातून 1509 मतांनी विजयी झाले, तर अतुल सावे औरंगाबाद पूर्व मतदारसंघातून 2161 मतांनी विजयी झाले.
त्यामुळे या ठराविक जागांवर चुरशीची लढत पाहायला मिळाली. Bureau report, Lokmat.com.